सकाळपासून मंत्रालयामध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. नेमकं काय परिस्थिती आहे, काय घडामोडी आहेत, आपलं आंदोलन पुढची दिशा कशा प्रकारे असेल याविषयी स्वतः केपी सर आपल्याशी बोलते.
सर, खाली बा तुम्ही.
तर पाठीमागचे विनंती आहे, खाली बसा, 10 मिनिट खाली बसा, आपण दिवसभरच उभे. KP sir.
2 मिनिटं.
चालेल चालेल सर.
समोर सर, सर, हो सर, कुठं तुम्ही? इकडे या, इकडे या. आपण बोललो ना आपण सर, या या या, हे बाहेर या 2 मिनिटं.
लाईव्ह चालू आहे का?
हा.
बोलू का? बघा मित्रांनो, आपण सध्या बघू शकतो आपल्या शिक्षक समन्वय संघाचं जे जवाबदो आंदोलन चालू आहे त्यातले मुख्य उपोषण करते असणारे आदरणीय कुलकर्णी सर, ज्ञानेश चव्हाण सर यांची तब्येत खालावली असल्यामुळे वैद्यकीय पथक या ठिकाणी आलेलं आहे. आदरणीय KP Patil sir हे या ठिकाणी उपस्थित झालेत. तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी KP Patil sir, Kulkarni sir यांच्या तब्येतीची तपासणी करत आहेत आणि वैद्यकीय उपचार काय दिला जाईल याबद्दल या ठिकाणी तपासणी करण्यात येत आहे. मागच्या 3 तारखेपासून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीपासून हे जवाब दो आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी सुरू होत आहे, निरंतर सुरू आहे. शिक्षकांच्या हक्कासाठी जवाब दो आंदोलन करणारे आदरणीय कुलकर्णी सर, आदरणीय Gyanesh Chavan sir, KP Patil sir, जवळपास 5 आपले समन्वयक आहेत, ते आंदोलन करतायत, आमरण उपोषण करतायत. 2 महिला भगिनी त्यांना सकाळीच ॲडमिट करावं लागलं आणि या उपोषणकर्त्याची सुद्धा तब्येत ही खालावली असल्यामुळे डॉक्टरांचं पथक हे या ठिकाणी Kulkarni sir, Gyanesh Chavan sir, Jojare sir यांची तब्येतीची काळजी घेण्यासाठी किंवा त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि पुढील तपासणी ही या ठिकाणी सुरू झालेली आहे. दिवाळीत आम्हाला शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला होता आणि पत्र सुद्धा दिलं होतं की तुम्ही आनंदाने घरी जा, दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी उपाशी पोटी राहू नका. शिक्षण मंत्र्याच्या शब्दाला आम्ही जागलो, त्यांनी दिलेल्या वचनाला आम्ही विश्वास ठेवला, परंतु शिक्षण मंत्री जेव्हा वचनपूर्ती करण्याची वेळ आली त्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी आपला शब्द हा महाराष्ट्राच्या विधानसभेत फिरवल्याचं चित्र जाणून आलं आणि त्यामुळेच जवाब दो आंदोलन हे या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू आहे.
आणि उपोषणकर्त्याची जी तब्येत आहे ती आपण बघू शकतो. त्यांना सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्रातून सर्व शिक्षक बंधू भगिनी हे मोठा शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, 100% अनुदान, 100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान. मित्रांनो, खऱ्या अर्थाने तन मन आणि धनाने हे आपले शिक्षक समन्वय संघाचे मुख्य शिलेदार हे आझाद मैदानावरील आपली लढाई लढताना आपल्याला दिसून येत आहे. आदरणीय KP Patil sir, ज्यांची सगळेच आम्ही शिक्षक वाट पाहत होतो, तेही आपल्या मित्रांच्या साथीला या लढ्याला अजून बळ देण्यासाठी आझाद मैदानात उपस्थित झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. ज्ञानेश चव्हाण सर जे मागच्या अनेक दिवसापासून ही लढाई लढत आहेत, त्यांची ही तब्येत खालावल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपोषणकर्त्याची तपासणी करताना आपल्याला दिसून येत आहेत, कारण ही लढाई महाराष्ट्रातील 63,000 शिक्षकांची लढाई आहे. वेळोवेळी आंदोलनं करून केवळ खोटी आश्वासनं देऊन, धूलथापा देऊन या शिक्षकांना आझाद मैदानात पुन्हा पुन्हा येणं भाग पडतंय. काय तो एकदाचा निर्णय घ्यावा आणि 100% अनुदान या महाराष्ट्रातील शिक्षकांना द्यावं, यासाठीच हे आंदोलन हे आझाद मैदानात चालू असल्याचं चित्र आपण बघू शकतोय. आंदोलनकर्त्यांची जी प्रकृती आहे ती खालावल्याचं चित्र आपण बघू शकतो. यात Kulkarni sir, Jojare sir, Gyanesh Chavan sir आणि दोन महिला भगिनी ज्या आंदोलन करत होत्या त्यांचीही तब्येत खालावली असल्यामुळे त्याही दवाखान्यात गेलेल्या आहेत आणि सध्या जे उपोषणकर्ते आहेत त्यांची तब्येत या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी तपासत आहेत. मित्रांनो, हा लढा उपाशी पोटी लढणारे समन्वयक या ठिकाणी आपल्या जीव मुठीस धरून, आपला जीव वेठीस धरून आपल्याला अनुदान मिळावं यासाठी आझाद मैदानात लढाई लढत आहेत. घरी बसलेल्या हा व्हिडिओ पाहत असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, कृपया फक्त घरी बसू नका. इथं महिला भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने आझाद मैदानात उपस्थित आहेत. त्या जर अगदी गडचिरोली, वाशिम एवढ्या दुर्गम भागातून या ठिकाणी उपस्थित राहू शकतात, तर आपण पुरुष आहोत, आपल्याला आपल्या सगळ्यांनाच, आपण शिक्षक आहोत, विद्यार्थ्यांना आपण ज्ञानदान करत असतो, त्यांना स्वाभिमान शिकवत असतो. परंतु 10-10, 12-12 वर्षापासून जर आपल्याला पगार नाही तर खरंच आपल्याला शिक्षक म्हणवण्याचा अधिकार आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी कुठलीच वाट न पाहता आझाद मैदानाची वाट धरावी, कारण तो एकमेव असा मार्ग आहे जो आपल्याला आपल्या 100% अनुदानापर्यंत घेऊन जाऊ शकतो. मोठ्या संख्येने शिक्षक बांधव हे या ठिकाणी आझाद मैदानात उपस्थित असण्याचं चित्र दिसून येत आहे. आदरणीय सोकांडे सर यांचीही तपासणी या ठिकाणी सुरू आहे. 5 शिक्षक समन्वय संघाचे शिलेदार, मुख्य शिलेदार त्यांनी आमरण उपोषण हे आझाद मैदानावर, ऐतिहासिक आझाद मैदानावर केलं आहे. त्यांच्या प्रकृतीची तपासणी या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी करताना दिसत आहेत. शिक्षक समन्वय संघाचे सर्वच मुख्य समन्वयक आणि महाराष्ट्रातून आलेले सगळे शिक्षक बंधू भगिनी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणाचं अकाउंट आहे अविनाश? ज्ञानेश चव्हाण सर, ज्ञानेश काय म्हणतो? हो ना. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, 100% अनुदान, 100% अनुदान. काही महिला भगिनी या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. मॅडम, कुठून आलात?
कोल्हापूरमधून.
काय सांगाल आजच्या या आंदोलनाविषयी?
या आंदोलनाचं स्वरूप असं आहे की फक्त जवाब दो अशा स्वरूपाचं आंदोलन आहे. अगोदरच आम्ही GR घेतलेला आहे, पण त्याच्यामध्ये तारीखच नसल्यामुळं आम्हाला हा परत एकदा आंदोलन लावण्याची वेळ आलेली आहे. ही वेळ कुठल्याही कुणावरही यायला नको पाहिजे होती, पण आलेली आहे. आणि आता खरं तर शासनाने जबाबदारी घ्यायला पाहिजे तारीख टाकण्याची, पण ते पण या ठिकाणी जबाबदारी घेईना झालेत. म्हणून जे काही आंदोलन आहे ते तीव्र स्वरूप या ठिकाणी घेण्याच्या वातावरणामध्ये आहे.
तर अशा महिला भगिनींच्या प्रतिक्रिया आहे. कोल्हापूर असेल किंवा इतर महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून महिला भगिनी, सर्व शिक्षकच या ठिकाणी आहेत. काही शिक्षक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, कुठून आलेला आहात?
मी जालना जिल्हा मंठा तालुक्यातून आलेलो आहे आणि आज शिक्षक समन्वय संघाच्या या आंदोलनास सक्रिय पाठिंबा देण्यासाठी हजारो शिक्षक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथून आलेले आहेत. तरीही घरी बसलेल्या तमाम शिक्षक बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपले जे 4 ते 5 शिक्षक बांधव यांची परिस्थिती अत्यंत बिघडलेली आहे. आमरण उपोषण सन्माननीय दीपक कुलकर्णी सर असतील, सन्माननीय ज्ञानेश भाई चव्हाण असेल, यांची परिस्थिती बांधवांनो खरंच बिघडलेली आहे आणि आपली उपस्थिती गरजेची, आपण आला तरच निर्णय होईल.
आदरणीय KP Patil sir हे आझाद मैदानाहून लाईव्ह आहे. Okay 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 yes.